नमस्कार सर्व शेतकरी मित्रांना, आज दिनांक आहे तेवीस मार्च दोन हजार पंचवीस. तर आज रविवार कांदा मार्केट बंद आहे. तर विशेष म्हणजे कांदा निर्यात शुल्क रद्द करण्यात आलेला आहे, त्याच्यामुळं त्याच्यावर जरा थोडीशी चर्चा म्हणून व्हिडिओ बनवलेला आहे. आणि खरं तर हा जो व्हिडिओ मी दाखवतो आहे त्या व्हिडिओकडं जाऊ नका, फक्त आपल्याला थोडीशी चर्चा करायची आहे, त्याच्यावर महत्त्वाची चर्चा आपल्याला दोन ते तीन मिनटामध्ये व्हिडिओमध्ये बघायचं आहे. तर आज तारीख आहे तेवीस मार्च, रविवार. आनंदाचं वातावरण आहे सध्याला सगळीकडं, पूर्ण महाराष्ट्रभर, भारतभर आनंदाचं वातावरण, व्यापारीमध्ये, निर्यातदारमध्ये आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांमध्ये. तर बऱ्याच लोकांना, बऱ्याच शेतकरी मित्रांना, बऱ्याच शेतकरी बांधवांना माहीत नव्हतं. काल संध्याकाळी मी छोटासा व्हिडिओ टाकून सांगितलं होतं की निर्यात शुल्क रद्द झालेलं आहे, तरी पण आता परत मोठा जरा दोन तीन मिनिटाचा व्हिडिओ बनवून परत त्याच्यावर जरा चर्चा करायचा आहे. तर निर्यात शुल्क वीस टक्के रद्द झालेलं आहे, हटवण्यात आलेलं आहे. पण खरं तर एक एप्रिलपासून ते निर्यात शुल्क अंमलात आणणार आहे. अजून आठ दिवस काही सांगता येत नाही, पण एक तारीख एक एप्रिलपासून शंभर टक्के निर्यात शुल्क रद्द कर झालेला आहे. तर खरं तर सोमवार आणि मंगळवार उद्या कांदा मार्केट, Solapur Kanda market बंद आहे. रमजान ईदबद्दल सुट्टी आहे आणि सर्व शेतकऱ्यांचं लक्ष असेल की बुधवारी कांदा बाजारभाव हे कसं राहणार आहे, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला जुळून राहा, यूट्यूब सबस्क्राईब करून ठेवा. बुधवारी आपण सकाळी दहा वाजता लाईव्ह बघणार आहोत की नेमका कांदा बाजारभाव बुधवारी कसा राहणार आहे. तसं तर अजून आठ दिवस निर्यात शुल्क शिल्लक आहे, पण एक तारीखपासून एक एप्रिलपासून हा लागू होणार आहे. ठीक आहे. तर जवळपास मला वाटतं मागच्या दोन वर्षापासून आपण हा लढा देत आहे. अखेर केंद्र सरकार यांच्याकडून वीस टक्के निर्यात शुल्क हा एक तारीखपासून हटवला जाणार आहे. बरोबर शेतकरी मित्रांनो, काही तुमचे प्रश्न असतील तर मला कमेंट करून विचारू शकता. बरं, आता मला वाटतं लाल कांदा काही दिवसा काही दिवसापासून पूर्ण संपून जाणार, बरोबर. पुढच्या काही दिवसांनी लाल कांदा हा मार्केटमध्ये पूर्ण संपणार आहे आणि दुसरीकडे उन्हाळा कांदा याचं जे भाव आहे, बाजारभाव ऐवजी तो आता आनंदाची बातमी आहे, स्थिर राहणार आहे.
बघू शकता तुम्ही, सतराशे रुपये असा प्रति क्विंटल कांदा एम एम मार्केटच्या लिलावामध्ये चालू आहे.
म्हणजे उन्हाळी कांदा हा स्थिर राहणार आहे. स्थिर म्हणण्यापेक्षा दोन रुपये तीन रुपयांनी हा कांदा बाजारभाव एप्रिल महिन्यामध्ये वाढलेला दिसेल आपल्याला.
लिलाव झालेला आहे. आतापर्यंत सतराशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. एक
बरं, मला वाटतं यावर्षी कांदा लागवड उशिरा झाला असावा आणि जास्तीत जास्त हा कडक ऊन आहे, तर उन्हामुळे पन्नास टक्के उत्पादन हे घट झालेलं आहे.
सतराशे रुपये असा जातोय. बघूया पुढचा लिलाव.
लाल कांदा हा अंतिम टप्प्यात आहे, आणि लाल कांदा हा संपून जाईल, उन्हाळी कांदा चालू होईल या महिन्यामध्ये. पण पण शेतकरी मित्रांनो, वीस टक्के निर्यात शुल्क हे जर मागील दोन महिन्याच्या कालावधीमध्ये वीस टक्के निर्यात शुल्क रद्द झाला असता महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना भरपूर लाभ भेटला असता. लाखो रुपयेचा फायदा सर्व शेतकऱ्यांना आपल्याला झाला असता. पण तरी एक प्रकारे ठीकच आहे म्हणावं लागेल, कारण ही निर्यातीची लढाई मागील दोन वर्षापासून होती, शेवटी ती रद्द झाली. पण आता एक एप्रिलपासून ही अंमलात आणण्यात येईल. तर शेतकरी मित्रांनो, याच्यासोबतच आपण व्हिडिओ थांबू. तर बुधवारी नक्की भेट द्या सकाळी दहा वाजता लाईव्हमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.